हाय, मस्त असा गेटअप करून मस्तपैकी शेतातून असे पानं वगैरे आणायला गेलेलो होतो. ही चाफ्याची पानं, ही ह्याची काय म्हणतात, भोपळ्याची पानं, हराळी, असं वेगवेगळ्या प्रकारचं काय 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 घेऊन आलो बघा. ज्वारीची, ह्याची हायब्रिडची ताटं, मक्काचा तुरा, ह्याची गौरीची फुलं, नंतर पानं, ह्याचं रामफळाचं हे, नंतर ही अशी ताटं, असे मस्तपैकी ह्याची फुलं गलांड्याची भेटलेली आहेत. आणि मस्तपैकी तिथं छान असे आवळे भेटलेले आहेत बघा. मस्तपैकी आवळा एन्जॉय करते. मला मला भरपूर आवडतं आवळा खायला. मस्तपैकी ह्याच्यासोबत आवळा पण भेटला खायला. आणि शेतातून हे बघा, गणरायासाठी कणसं पण आणलेले आहेत बघा. शेतातलं असं छान असतं ना, म्हणून बघा तुम्हाला पण आवडते अशा प्रकारचं तयारी. आता तुम्हाला सांगायचं, गौरी आवाहनाची तयारी करायची, तोही तुम्हाला मी अपडेट टाकत राहते, तोही व्हिडिओ. मस्तपैकी आवळा खायचा चाललेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं, आता मस्तपैकी ती सगळी तयारी करून पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाठवते मी. बघत राहा. Bye bye, enjoy.